कोकण म्हणलं की आपला जीव की प्राण आणि बीच म्हणजे आपलं दुसरं घर, अशीच काहीशी अवस्था झाली आहे मित्रांनो. हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Shreethoughts मध्ये. आणि तुमचा श्री डायरेक्टली बीचवरूनच हा व्हिडिओ स्टार्ट करत आहे. सो मित्रांनो, आता पटापट तुम्हाला सगळ्या गोष्टींची अपडेट देतो. ऑब्वियसली मी काही शूटिंग करणार नव्हतो, कुठलेही व्लॉग्स बनवायचे माझे काही या पूर्ण ट्रिपमध्ये काही असं नियोजन नाही आहे. पण अचानक आम्हाला एक चांगला बीच मिळाला. म्हणजे ऑब्व्हियसली तो थोडा सर्च केला, शोधला, त्याच्यानंतरच हा बीच मिळालेला आहे. सो हा तुम्ही जो माझ्या मागे बघताय हा अथांग सुंदर असा केळशीचा बीच आहे. Kelshi गावातून पुढं आल्यानंतर आपल्याला हा बीच पाहायला मिळतो आणि खूप सुंदर बीच आहे मित्रांनो. म्हणजे आत्ता तुम्ही बघताय फारसे तुरळक 4 ते 5 लोकं आहेत. सो तुरळक 4 ते 5 लोकं आहेत माझ्या मागं आणि खूप शांत आणि अथांग सुंदर असा बीच आहे. म्हणजे आता सूर्य बरोबर माझ्या डोक्यावरती आहे, तुम्हाला तिकडचा एंड दिसतोय का नाही don't know. तिथपासून ते इकडं संपूर्ण असं इथपर्यंत हा केळशीचा बीच आहे. मित्रांनो, मला आहे ना म्हणजे ही आमची जी ट्रिप होती ना, ही फॅमिली ट्रिप आहे. आम्ही कोकणात फिरायला आलेलो आहोत. म्हणजे आपल्या चॅनलवरती कोकणचे भरपूर सारे व्हिडिओज केलेले आहेत, भरपूर सारे तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळालेले असतील, भरपूर सारे तुम्ही कोकणचे बीचेस पाहिले असतील, म्हणजे दुसऱ्यांच्या व्हिडिओमध्ये पण आपल्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही हे पाहिलेले आहे सगळं. तरी पण मला कोकणात पर्सनली यायला खूप आवडतं आणि मलाही ही चांगली गोष्ट माहिती आहे की तुम्हालासुद्धा आपल्या कोकणचे हे व्हिडिओज किंवा आपले जे बीचेसचे व्हिडिओ असतात ते तुम्हाला पाहायला आवडतात आणि म्हणूनच मलाही हा पर्सनली बीच खूप आवडला. म्हणून मी आता कॅमेरा ऑन केला, व्हिडिओ स्टार्ट केला आणि म्हणलं जरा तुमच्याशी जरा गप्पा माराव्यात, तुमच्याशी जरा गुफ्तगू करावी. सो काही सुंदर सुंदर आपल्या इथं पक्षीसुद्धा दिसत आहेत. सो त्या पक्ष्यांचे देखील आपण काही शूट करण्याचा प्रयत्न करूयात आणि अजून तुम्हाला थोडक्यात सगळी या बीचबद्दलची माहिती सांगतो, म्हणजे इथं कसं पोहोचायचं काय त्या सगळ्या गोष्टी. सुंदर सोन्यासारखी लकाकणारी ही जमीन, ही माती या बीचवरची आणि सुंदर असा हा केळशीचा बीच मित्रांनो. I think आता तुम्हाला क्लिअरली दिसत असेल, तिथपर्यंत हा संपूर्ण बीच आहे. म्हणजे तिथून ते इथपर्यंत हा असा आणि हा येण्याचा रस्ता जो आहे इथून येतो बघा, आमची तिथं गाडी पार्क आहे, आपल्याला काही बोटीसुद्धा इथं दिसत आहेत. आणि हा संपूर्ण असा बीच आहे. म्हणजे हा आपण नेहमी म्हणत असतो ना जो ब्लॅक सँड बीच, तर आपण नेहमी व्हाईट सँड बीचबद्दल बोलत असतो, पण इथं आपल्याला हा ब्लॅक सँड बीच, काही ब्लॅक सँडचा बीच आपल्याला इथं पाहायला मिळतो. आणि ऑब्वियसली ही घाणेरडी गोष्ट जी मला अजिबात आवडत नाही, आता ही आपण आता उचलून घेऊन जाऊयात आणि आपण ही दुसरीकडे कुठेतरी बॉटल म्हणजे जिथं कुठं व्यवस्थित आपल्याला कचरा असेल टाकायला तिकडं आपण टाकून देऊयात. सो खूपच सुंदर आणि खूपच मस्त असा हा बीच आहे मित्रांनो. म्हटलं तुमच्याशी असंच जरा वॉक करत करत बोलावं. सो ह्या बीचबद्दल किंवा Kelshi गावाबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. म्हणजे आता तुम्ही मॅपवर टाकलं ना तर तुम्हाला इझिली मिळून जाईल, पण साधारणपणे ना तुम्ही माणगाव सोडल्यानंतर आहे ना लगेचच तुम्हाला ना केळशीसाठी फाटा मिळतो, किंवा तुम्ही महाडवरून सुद्धा केळशीला येऊ शकता. आणि केळशीमध्ये आल्यानंतर काय काय गोष्टी पाहायच्यात त्या पण मी तुम्हाला सांगतो. आता आत्ताच आम्ही जस्ट आहे ना एक गणपतीचं मंदिर आहे Kelshi गावाच्या मध्यवर्ती भागात आहे ना एक सिद्धिविनायक गणपतीचं मंदिर आहे. त्या गणपतीचा मंदिराचा फोटो आणि त्याचं म्हणजे गणपतीची मूर्ती कशी दिसते ना ती खूप सुंदर मूर्ती आहे मित्रांनो. म्हणजे मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं तसं माझी शूट करायची काही इच्छा नव्हती, पण हा सुंदर बीच पाहून आहे ना मी माझा मोह आवरू शकलो नाही आणि मी लगेच कॅमेरा ऑन करून व्हिडिओ स्टार्ट केला. सो त्या गणपतीची मूर्ती मी तुम्हाला हा फोटो दाखवते. म्हणजे तुम्ही मूर्ती जर पाहिलीत ना तर खूप सुंदर छोटीशी संगमरवराची खूप छान अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. आणि ते गणपतीचं मंदिर पाहून तुम्ही सुंदर अशा ह्या केळशीच्या बीचवरती येऊ शकता आणि खूप छान असा टाईम स्पेंड करू शकता. म्हणजे आत्ताच मी त्या गोष्टीचा विचार करतोय की हा बीच सनसेटच्या वेळेस किंवा सनराईजच्या वेळेस किती सुंदर इथं वातावरण असेल. म्हणजे आत्ता दुपारचे ऑलमोस्ट आता 12 सव्वा 12 वगैरे वाजलेले आहेत, तरी पण आहे ना खूप छान वाटतंय आणि खूप प्लेझंट असं वातावरण आहे. म्हणजे आत्ता ऑब्व्हियसली डिसेंबर महिना आहे, त्याच्यामुळे जास्त काही इथं हीट नसणार आहे किंवा जास्त आपल्याला इथं असं गरम काही जाणवत नाही आहे, त्याच्यामुळं प्लेझंट वातावरण आहे एकदम. आणि मागे इकडे बघताय तुम्ही भरपूर सारी झाडी पण आहेत, भरपूर असं ग्रीनरीसुद्धा आपल्याला इकडे पाहायला मिळते. त्याच्यामुळं म्हणजे ते पण कारण असू शकतं की जास्त आपल्याला इथं गरम होत नाही आहे. आणि ही ब्लॅक सँड बीच. आता मित्रांनो अजून एक गोष्ट, दुसरी गोष्ट म्हणजे की ह्या ट्रिपबद्दल मी तुम्हाला काही सांगितलं नाही. म्हणजे जस्ट तुम्हाला सांगितलं की आम्ही आत्ता Kelshi गावात पोहोचलो आणि ह्या केळशीचा बीच आहे, परंतु तुम्हाला थोडक्यात ह्या ट्रिपची माहिती सांगतो की आम्ही एक फॅमिली ट्रिप आमची आहे. आता आम्ही चाललेलो आहोत दापोलीला आणि आपला स्टे असणार आहे लाडघर बीचवरती. सो लाडघर बीचची देखील आहे ना आपण सुंदर अशी एक सिरीज केली होती, ती सिरीज अजूनही पाहिली नसेल तर नक्की पहा. मी याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती आपली सिरीज देईल. तरी पण आता बघूयात जर मला पॉसिबल झालं, म्हणजे मी तर या ट्रिपमध्ये शूट करणारच नव्हतो, परंतु मी तुम्हाला आत्ता म्हटलं तसं माझा मोह आवरला नाही आणि मी कॅमेरा ऑन केला.
सो अशा काहीशा गोष्टी आहेत. आणि दुसरी महत्त्वाची आठवण म्हणजे आपले आता लवकरच 1000 सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत. 900, 9.5 म्हणजे 950 वगैरे आपले सबस्क्रायबर झालेले आहेत. सो लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, एक लाईक करा, म्हणजे कसं आपल्याला भरपूर सारे व्हिडिओज तुमच्यासाठी बनवता येतील आणि अजून काही काही छान छान आपल्याला प्लेसेस एक्सप्लोअर करता येतील. पण त्यासाठी, त्या कॉन्फिडन्ससाठी मला तुमचा एक सबस्क्राईब, एक लाईक ह्या सगळ्या गोष्टी पाहिजेत. आणि कमेंट केलीत तर ते म्हणतात ना सोने पे सुहागा, त्यातला प्रकार आहे. सो मला तर दम लागतो, मी खूप पटपट पटपट बोलतोय कारण की थोडक्यात हे आपल्याला शूट आता उरकायचं आहे. सो परत एकदा पाहून घ्या हा सुंदर असा केळशीचा बीच. सो मित्रांनो, माझ्या सजेशनमध्ये हा बीच मी नक्की तुम्हाला रेकमेंड करेल. म्हणजे कधी तुम्ही दापोली किंवा ह्याच्या आसपासच्या भागात कधी आलात ना, म्हणजे आता I don't know Harihareshwar किंवा श्रीवर्धन तेव्हा तिथपासून थोडं जास्तीच अंतर आहे, म्हणजे तिथून एक 30 ते 40 किलोमीटर वगैरे डिस्टन्स आहे. पण दापोलीपासून हे खूप जवळ आहे. म्हणजे मी आता कॅल्क्युलेशन नाही केलं, मी इथं मॅप दाखवेन तुम्हाला. साधारणपणे एक 10 किलोमीटर वगैरे असेल माझा अंदाज आहे असा. तर त्या पद्धतीने ना तुम्ही नक्की इथं एकदा तरी मस्ट विजिट प्लेस म्हणतो ना आपण, हा त्यातला प्रकार आहे. आणि इथं हे आपल्याला होड्या पण काही विषय पाहायला मिळत आहेत आणि खूप सुंदर आणि शांत असा हा केळशीचा बीच. आणि ते केळशीचं सिद्धिविनायकाचं मंदिर आहे ना, ते पाहायला विसरू नका. म्हणजे ते मंदिर पाहूनच तुम्ही सरळ सरळ पुढे आलात ना की डायरेक्टली तुम्ही ह्या बीचवरती पोहोचता. आणि खूप छान बीच आहे, तुम्हाला नक्की आवडेल. हा बीचवरती आल्यानंतर तुम्ही माझी आठवण नक्की काढाल. इथले फोटोज तुम्ही इंस्टाग्रामला टाका, मला टॅग करा, श्री पुरोहित 81 असा माझा इन्स्टाचा ID आहे. बाय the way इन्स्टाला पण सुद्धा फॉलो करा, कारण की ह्या सगळ्या गोष्टींचे आहे ना तुम्हाला लाईव्ह अपडेट्स इन्स्टावरच मिळतात. म्हणजे स्टोरीजमध्ये मी ह्या सगळ्या गोष्टी अपडेट करत असतो की म्हणजे स्टोरी, छान छान रील्स, पोस्ट हे सगळं तुम्हाला इन्स्टावरती पाहायला मिळेल. मी माझं इथं इन्स्टाचं पेज दाखवतो, इन्स्टाचा ID आहे, इन्स्टावरती फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा शॉर्ट अँड स्वीट व्हिडिओ मी आता इथं संपवत आहे. चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye, tata, take care.